सगळे बघतात, माझा मुलगा पण बघतो.
अरे वा, <laughs> सगळे बघितलात ब्लॉग.
हा, आणि तुमच्या दोघांच्या जोड एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे मालवण तालुक्यातील pendur गावी आणि आज आपण जाणार आहोत श्री वेताळदेवाच्या मंदिरामध्ये आणि देवीचा मांड उत्सव बघणार आहोत. दर तीन वर्षांनी हा मांड उत्सव असतो. श्री वेताळदेव आपल्या बहिणींना चौदा दिवसासाठी माहेरी घेऊन येतो, तोच हा उत्सव म्हणजे मांड उत्सव. तर बाकीची माहिती आपण तिकडे जाऊन घेणार आहोत. आपल्याला सुद्धा ही ओटी भरायला जायचं आहे, आपल्यासोबत आरुश्री आहे. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण निघतोय, इथून आपल्याला अजून एक तास लागणार आहे. तर ओट्या वगैरे घेतल्यात, चला. तर आता आपण पोचलोय pendur गावात आणि आपल्या समोर आहे श्रीदेव वेताळ मंदिर आणि सातेरी मंदिरचा मुख्य प्रवेशद्वार. तर इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आता आपण पोचलोय वेताळ मंदिराकडे. चला आतमध्ये जाऊया, ओटी भरूया. तर आज दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी रांगोळी वगैरे काढतायत. वा, सुंदर रांगोळ्या आहेत. आतमध्ये जाण्यासाठी तिकडून एंट्री आहे. केवढी मोठी आहे, एक नंबर. मंदिराच्या चारही बाजूंनी मस्तपैकी छत लावलंय आणि या साईडला विठ्ठल, सुंदर अशी प्रतिकृती आहे. चिल्लर पार्टी आली आहे. तर इकडे ताई भेटल्यात. नाव कसं तुमचं?
कांचन सावंत.
कांचन सावंत. लगेच आल्या.
सासू सगळे बघतात, माझा मुलगा पण बघतो.
अरे वा, <laughs> सगळे बघितलात ब्लॉग.
हा, आणि तुमच्या दोघांच्या जोड एक नंबर.
Thank you.
उचलले ते पण बघितलं.
<laughs> अरे वा.
आता तुम्ही तिकडून अजगर तिकडून आला.
हा, अजगणीवरून आलो.
हे तर जेवताना बघतच असतो. आमच्याकडे रात्रीचा एक तास सगळे तुमचे मंदार शेटे सगळे सगळे पटेल सावंत.
अरे वा, अरे वा, ओके. हां हां, आम्ही पण पटेल.
ह्यानीच सांगितलं मला आता बा अमोल आला. मग कोण अमोल आला म्हणून. संध्याकाळचा कार्यक्रम असतो.
हां हां, संध्याकाळी असतं. तर आमच्या तिकडे राऊतांचं गोंधळ आहे ना, म्हणून संध्याकाळी टाइम नाही.
इकडे आले का?
हा, म्हणून.
चालेल चालेल.
नाही, छान बनवते बाईक पण छान चालवते.
तुम्ही मुंबईला असता सगळे? हां. <laughs> ओके,
मुंबईला
माझ्या सासूला ते सांगतो की बा बाईक चालवते.
अच्छा, ओके.
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत नितीन राऊळ दादा, जे इथले गुरव आहेत. तर त्यांच्याकडून आपण या मांड उत्सवाची माहिती घेऊया.
हा मांड उत्सव दर तीन वर्षांनी एकदा येतो.
हां.
हां, ते असं आहे की इथून हे असतं आपले तीन साल मर्याद जुगापती देवीचा हा मांड असतो. इथून आमची पाच वारी म्हणजे अवसार खरारेवाडीत तिथे जाऊन तिथून त्या जुगापती देवीला घेऊन येतात इथे
अच्छा.
याच्यासाठी आगारपण माघारपण म्हणतात त्याला.
हां हां.
हां, ते आल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी इथे ओट्यांचा कार्यक्रम होतो. तिथून तिसऱ्या दिवशी ओट्यांचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर तिथे संध्याकाळपासून लोकांची म्हणजे जे भाविक येतात त्यांच्या काही अडीअडचणी असतात ते अवसराकडे त्याचे ते हे केलं जातं, विचारणा केली जाते.
अच्छा.
ज्याप्रमाणे अवसर सांगेल त्याप्रमाणे त्याची मग इथे तोड केली जाते सगळी.
अच्छा.
आलं लक्षात?
किती दिवस हा मांड उत्सव असतो?
हा चौदा दिवसाचा मांड उत्सव असतो आणि चौदा दिवसाचा आता तेरा रात्री चौदा दिवस.
अच्छा. ओके.
हं, मग आता दहा जानेवारी, हां दहा जानेवारीला आता हा चालू झाला आहे.
दर तीन वर्षांनी. हां, आता तेवीस.
तेवीस जानेवारीला त्याची सांगता होईल सगळं. हां,
अच्छा, ओके. आणि मध्ये रात्रीचे कार्यक्रम असतात ना?
रात्रीच्या काय दिंडी इथून दर एक दिवस आड करून देवाची स्वारी तिकडे सातेरी मंदिरमध्ये तिची ते पाषाणाची हे भेट घेण्यासाठी जातात.
हां. अच्छा.
तिथून आल्यावर इथे विविध कार्यक्रम बाकी सगळे चालू असतात. लोकांचे जे काही काम कामं अडलेली असतात, कुठले काही कोणाचे कुठले,
आणि खूप भाविक येतात इकडे दुरून दुरून.
इथे भाविक भरपूर भाविक येतात.
हम्म.
अलोट गर्दी असते. आज लक्षदीप उत्सव आहे,
अच्छा.
त्यावेळी पण भरपूर गर्दी असेल.
ओके, धन्यवाद. ओटी भरण्यासाठी बरीच गर्दी आहे, थोडं थांबावं लागणार आहे.
चला ओटी भरून घेऊया. नारळ बघा, पूर्ण चौदा दिवस इकडे कोणी नारळ हलवत नाही. दादा भेटलाय. तुझं नाव कसं दादा?
मिथून गाडी.
इथून गाडी इथलाच आहे, आपले व्हिडिओ बघतो. चला ओटी भरून घेऊया आधी, नंतर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
बाबा देव महाराजा पूर्वनी तुपांच्या माता सातरी रावणातले ब्राह्मण वसे गांगाव गाडवत पुरामा तवले तुम्हा सातींचो दत्त देव भूषण काळ पंचाग्री गारुडे काळ काय पाहुणाई काल काय पाहुणाई इथला तिथला महापुरुष पूर्वे तो महा दांडेगार ज्या देवा रांग रांगडी पटाळा गावकराचा क्षेत्र तू हाती घेतला.
तर आपण देवीची ओटी भरली आहे आणि हम्म, मळ घेतली आहे.
चालू आहे का कॅमेरा?
चला ओटी भरून झाली आहे. प्रसाद बघा किती आहे, साड्या, प्रसाद. आणि आता आपण श्री वेताळ देवाचं दर्शन घेऊया. तर आता श्री वेताळ देवाचं दर्शन घेतलं आणि आतमध्ये पण मस्तपैकी सजवलंय. एक नंबर आहे ना लाइटिंग वगैरे, मस्त. अजून दोन ताई भेटल्या आहेत आणि एक दादा. कुठले तुम्ही? देवली, देवलीचे चव्हाण. ओके, सगळे व्हिडिओ बघता? अरे वा, thank you. हा, तुम्ही पालव ना?
वर्धे वर्धे आवळेगावच्या बाजूला.
कसे? अच्छा, वर्ध्याचे पालव. Okay, thank you. या इथे सेल्फी पॉइंट आहे, रात्रीची लाइटिंग वगैरे असेल. आणि सगळी दुकानं आहेत बघा, जत्रेसारखी दुकानं आहेत. इकडून स्टार्ट झाली आहेत पूर्ण त्या साईड पर्यंत. मित्रांनो अजून एक ताई भेटली आहे आणि दादा.
लक्षदीपोत्सव सोहळा आयोजित केलेला आहे.
नाव कसं तुमचं?
आरती चव्हाण
तुझं?
भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
अच्छा, कुठले तुम्ही? हा, कट्ट्यावरचे. व्हिडिओ बघता?
भाविकांनी जास्तीत जास्त दीप खरेदी करून श्रीदेव वेताळ चरणी अर्पण करावे.
अरे वा, thank you.
चला, दर्शन घेऊन झालंय आणि आता जरा मंदिराचा फेरफटका मारतोय बाहेरून. इथून कळस दिसतोय. हा बघा, सुंदर असं मंदिर आहे. चारी बाजूनी फिरून बघूया. या साईडला लय दुकानं आहेत. ते बघा, खेळण्यांची दुकानं आहेत, पूर्ण तिकडे पर्यंत आहेत. ही गाडी घेते
हा हा चालत
काय वया.
गाडी बघते. शौर्य, तू जर व्हिडिओ बघत असशील तर तुझ्यासाठी मी गाडी घेतलीये. हे बघ, तुला दाखवते.
हे बघा, रेड कलरची. <laughs>
लवकर ये गावी.
याच्यातच बसून जाऊया. <laughs>
हा
आज रात्र ठीक साडेनऊ वाजता आज रात्र ठीक साडेनऊ वाजता
गाडी चेक करतात.
अच्छा अशी
अरे हा रे काका, तर भारी हा. चालू झाली गाडी.
जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा.
पुढचं नाही का चकचक चलत?
पुढचा फक्त वळू वळणारा नाही हा.
जास्तीत जास्त दीप खरेदी करून श्रींच्या चरणी अर्पण करावेत. कृपया पायात चप्पल घाला.
ऐक तरी, तिकडे वाटत होता की पुढे काय नाही, पण इकडे आल्यावरती बघा खूप सारे गेम्स आहेत.
हा
तिकडे त्या साईडला बोटिंग वगैरे पण आहे आणि दुकानं बघा किती आहेत. या साईडला पण आहेत वरतीपर्यंत. खूप मोठी जत्रा असते. हा, पोटॅटो ट्विस्टर. <laughs>
मला खायचंय ते
काय खाऊ kilo?
Twister peri peri नाही. हा पोटॅटो ट्विस्टर
पोटॅटो ट्विस्टर. या बघा, एका बटाट्याची किंमत किती आहे माहिती आहे?
चाळीस रुपये असणार बघा,
चाळीस.
मला असं वाटतंय. हा
आपण घरी पण बनवू शकतो या.
काय पण
हा, ही मशीन हवी फक्त. ही बघ,
दादा हे किती घेतलं?
पन्नास
पन्नास रुपये मशीन.
मशीन नाही, पन्नास रुपये ट्विस्टर
मशीन नाही, ट्विस्टर पन्नास रुपये. मशीन काय
मशीन पंधराशे.
पंधराशे
भारी ना,
पंधराशे रुपये मशीन.
भारी ना.
भारी ना. मोठं वाला बटाटा लावा.
हो, मोठं वालं. दादांचं दुकान कट्ट्यावरती आहे. कट्ट्यावर कुठे आहे?
माझ्या आपले हे आहे ना, Waradkar high school
Waradkar high school. Okay, टर्नलाच आहे. हे बघा, पान वगैरे भेटतात सगळ्या प्रकारची.
लग्नाच्या आमच्या इथे लग्नाच्या समार लग्न समारंभ व पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जाते.
हा, ओके, पार्टीच्या लग्नाच्या ऑर्डर पण स्वीकारल्या जातात.
तुम्हाला हाक मारला
अरे <laughs> तुमचा काय? अच्छा, मित्राचा. ओके, हे काय?
चॉकलेट पान.
चॉकलेट पान. वा, भारीच. बरंच काय काय.
ते बघा तिकडे पण पान आहे.
ते गोड पान आहे. Potato twister peri peri.
ऑर्डर दिली तुझी.
हा, तीन वेळा फिरून गेले इथून. दादाने मला पाच पाच मिनिटच सांगितले.
हम्म,
काय करते?
नको,
करा ना, नको किती.
मी घराकडे बटाट्याची कापा खाईन. गरमागरम जलेबी घेतली, जिलेबी
डायबिटीज झालं तर खडे जातो.
पन्नास रुपये. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. हे बघा कशी बघते. <laughs> आणि आता गर्दी बघा, फुल गर्दी. जशी रात्र होणार ना तशी गर्दी वाढत जाणार आहे. सगळ्या रांगोळ्या कंप्लीट झाल्या आता. वा मस्त. चला मित्रांनो, दर्शन घेऊन झालं, ओटी भरून झाली, खाजा जिलेबी घेऊन झाली आणि आता जायचंय घरी. आपल्याला पुढे दुसरं काम आहे, नाहीतर आपण रात्री थांबलो असतो दीपोत्सवासाठी, पण आपल्याला जायचं आहे एका दुसऱ्या कामासाठी, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. तर मित्रांनो, दर्शन घेऊन आता घरी चाललोय. आता परत हा उत्सव तीन वर्षांनी येणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.